विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीसनुसार मुलाखतीशिवाय या पदभरती प्रकारासाठी दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. शिफारस केलेल्या उमेदवारापैकी आज अखेर सहा हजार एकशे ब्याऐंशी शिक्षक शाळांमध्ये प्रत्यक्ष रुजू झालेले आहेत, तर उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीची कारवाई त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. वरीलप्रमाणे यादी प्रसिद्ध केल्यानंतर समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे जागा रिक्त आहेत. तर काही ठिकाणी जागा रिक्त होत्या, जे समांतर आरक्षणाचे उमेदवार प्राप्त न झाल्यामुळे त्या जागा होत्या. तर सदर रिक्त जागांसाठी त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरतीची पुढील कार्यवाही करण्याची परवानगी मिळवण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. शासनाकडे सादर केलेल्या या प्रस्तावाच्या अनुषंगाने शासनपत्र दिनांक सात सहा दोन हजार चोवीस ते व चौदा सहा दोन हजार चोवीस अन्वये माजी सैनिक पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाही याची पडताळणी सैनिक कल्याण विभागाकडून करून घेण्याबाबत, तसेच भूकंपग्रस्त या पा भूकंपग्रस्त या प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध आहेत किंवा कसे याची पुन्हा पडताळणी करून पदभरतीची कार्यवाही करण्याचे निर्देश प्राप्त झाले. माजी सैनिक या प्रवर्गातील रिक्त पदांबाबत माजी सैनिक उपलब्ध आहेत किंवा नाही याबाबतची माहिती प्रमाणित करण्यासाठी सैनिक कल्याण विभागाने यांच्या जिल्हास्तरीय कार्यालयाकडून माहिती मागवली. जिल्हा सैनिक कार्यालयाकडून प्राप्त झालेली माहिती सैनिक कल्याण कार्यालयाने शासनाकडे सादर केली. त्या अनुषंगाने सैनिक कल्याण विभागाच्या नियंत्रक विभागाने म्हणजेच सामान्य प्रशासन विभागाने आज दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी माजी सैनिकांची चारशे चौऱ्याऐंशी पदे रिक्त ठेवून उर्वरित रिक्त पदे रूपांतरित करण्यास अनुमती दिली आहे. म्हणजेच आता पुढची पदेसुद्धा जी आहेत रिक्त पदे रूपांतरित करण्याससुद्धा अनुमती दिलेली होती आणि त्यामुळे भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपला उपलब्ध आहेत किंवा कसे याबाबत पडताळणी पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्रातील माहितीच्या आधारे करण्यात आली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत प्राथमिक व माध्यमिक शाळातील शिक्षक पदभरतीची प्रक्रिया राबवण्यास शासनपत्र दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता देण्यात आली आहे. आणि यामुळे माजी सैनिक या प्रवर्गासाठी दहा टक्के जागा रिक्त ठेवून तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील रिक्त जागा प्रकल्पग्रस्त या प्रवर्गातील पात्र उमेदवारांसाठीचा विचारात घेऊन एकंदरीत विविध प्रवर्गाच्या परस्पर विरोधी मागण्या व शिक्षक पदभरतीची निकड लक्षात घेता समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पदे त्या त्या सामाजिक प्रवर्गात सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरती करण्यात येत आहे. आणि या अनुषंगाने रूपांतरित फेरीमध्ये पाच हजार सातशे चौदा रिक्त पदांपैकी तीन हजार एकशे पन्नास पात्र उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस केली जात आहे. रिक्त राहणाऱ्या दोन हजार पाचशे चौसष्ट या पदांच्या विषयांसाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने पदे रिक्त आहेत. शिफारस होत असलेल्या बाबत सविस्तर तपशील आपल्याला दिलेला आहे. इयत्ता पहिली ते पाचवी या गटामध्ये इंग्रजी माध्यम सातशे दोन, उर्दू माध्यम पंच्याण्णव, हिंदी माध्यम एक्क्याण्णव, मराठी माध्यम सातशे साठ, कन्नड माध्यम जे आहेत त्याच्यामध्ये एक हजार सहाशे सत्तावन्न रिक्त पदांवर उमेदवारांची शिफारस होत आहे. तर इयत्ता सहावी ते आठवी या करि या पदाकरिता एक हजार तीनशे ब्याऐंशी पदे जे आहेत त्याच्यावर म्हणजे नवीन उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे. सामाजिक शास्त्र तीन, भाषा विषयाचे अठ्ठ्याण्णव असे एकूण एक हजार चारशे त्र्याऐंशी रिक्त पदावर उमेदवारांची शिफारस होत आहे. इयत्ता नववी ते दहावी या गटातील दहा रिक्त पदावर उमेदवारांची शिफारस होत आहे. मान्य उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक मध्ये सात तीन दोन हजार चोवीस रोजी जो निर्णय झाला यामध्ये शिक्षक पदभरतीची प्रक्रिया याचिकेतील निर्णयाच्या अधीन राहून पुढे चालण्यास परवानगी दिलेली आहे. तदनंतर मान्य उच्च न्यायालयात शिक्षक पदभरतीसाठी संबंधित याचिका दाखल केलेली असून यात मान्य उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे अन्य याचिकासुद्धा दाखल आहेत. सदरची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जी आहे ती न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद व नागपूर येथील दाखल याचिकांवर अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील सर्व प्रक्रिया नियमबद्ध प्र पद्धतीने पूर्ण केलेली असून या संदर्भात अभियोग्यताधारकांनी स्वतःच्या निवडीबाबत तक्रार काही असेल तर त्याबाबत तक्रार निवारण समितीकडे तुमचा ईमेलवर सबळ पुराव्यासह विहित नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसांच्या आतच अर्ज सादर करायचा आहे, हे महत्त्वात घ्या. दहा दिवसांच्या आतच अर्ज सादर करता येईल. या ईमेल पत्त्यावर कोणीही ईमेल अथवा ग्रुप मेल किंवा अन्य मेल पाठवू नयेत. इतर व्यक्ती, संस्था, संघटनांनी ईमेल पाठवायचे नाही आहेत. पाठवल्यास असे मेल दुर्लक्ष करण्यात येणार आहेत. म्हणजे उमेदवाराची प्रत्यक्ष अडचण असेल तर त्यांनीच फक्त इथे पाठवायचं आहे. सदर निवड प्रक्रिया ही संगणकीय प्रणालीद्वारे होत असल्याने मानवी हस्तक्षेप असवावू नये. त्यामुळे उमेदवारांनी याबाबत कोणत्याही व्यक्तीशी अथवा यंत्रणेशी कोणत्याही माध्यमातून संपर्क साधू नये. सदरच्या पदभरती प्रक्रियेत मुलाखतीशिवाय पदभरतीतील विविध टप्प्यावर विविध कारणामुळे रिक्त राहिलेली पदे राखून ठेवलेली आहेत. अशी पदे तसेच मुलाखतीसह पदभरतीत पदे लवकरात लवकर भरण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची किंवा अर्धवट अपूर्ण माहिती नोंद केल्यामुळे ज्या उमेदवारांची शिफारस प्रसिद्ध झालेली आहे या यादीमध्ये नसेल अशा अन्य उमेदवारांनी नव्याने येणाऱ्या जाहिरातीपूर्वी त्यांच्या स्वप्रमाणपत्रात योग्य त्या दुरुस्त्या करण्याची जी सुविधा आहे ही उपलब्ध करून दिली जाईल. आता नव्याने जाहिरात घेऊन निवड प्रक्रिया करताना स्वप्रमाणपत्रामध्ये केलेले बदल विचारात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. म्हणजे अगोदर काही चुकलेलं असेल तर त्याच्यामध्ये काही बदल आत्ता तरी करता येणार नाही. माजी सैनिक या समांतर आरक्षणातील रिक्त राहिलेल्या जागांसाठी माजी सैनिक याचिकेसाठी स्वतंत्र फेरीचं आयोजन करण्यात येणार आहे. निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे अभिनंदन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अजून पुढील जी माहिती आहे या संदर्भाची विशेष माहिती, विस्तृत माहिती न्यूज बुलेटिनद्वारेच आपणास मिळेल आणि ती अधिकृत आणि विश्वसनीय असेल अशा स्वरूपाची माहिती आपणास देण्यात आलेली आहे. तर निवड झालेल्या उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन आणि अजून पुढील काही अडचणी असतील किंवा पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.